सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी विषय मराठी मुग्धा लिहू लागली या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुग्धाच्या शाळेत कोणता समारंभ होता? उत्तर, मुग्धाच्या शाळेत बक्षीस समारंभ होता. आ. समारंभाला प्रमुख पाहुणे कोण आले होते? उत्तर, समारंभाला प्रसिद्ध लेखक प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. ई. बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात काय दिले होते? उत्तर, बाबांनी मुग्धाला नवीन वर्षात एक डायरी म्हणजेच रोजनिशी दिली होती. ई. मुग्धाला आपली चूक का कळू लागली? उत्तर, एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की मुग्धा ती कागदावर लिहू लागल्यामुळे तिला तिची चूक कळू लागली. प्रश्न दुसरा, कोण कोणास म्हणाले? अ. चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरचं बक्षीसही पटकावलंय, पण ती जास्त बोलत नाही. उत्तर, असे बाई मुग्धाच्या आईला म्हणाल्या. आ. मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता. उत्तर, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. ई. हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय. उत्तर, असे प्रमुख पाहुण्यांचे काका प्रमुख पाहुण्यांना म्हणाले. ई. आणि मी एक साहित्यिक झालो. उत्तर, असे प्रमुख पाहुणे विद्यार्थ्यांना म्हणाले. प्रश्न तिसरा, कंसात दिलेल्या शब्दांपैकी योग्य शब्द निवडून वाक्य लिहा. शब्द आहेत संकल्प, अबोल, परिवर्तन, मुक्त, मनाशी, गमती जमती. अ. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या टिंबटिंब सांगितल्या. उत्तर, गमती जमती. आ. बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात टिंबटिंब घडत गेलं. याचं उत्तर आहे परिवर्तन. ई. त्या पाहुण्याचे भाषण ऐकून मुग्धा अगदी टिंबटिंब झाली. उत्तर आहे मुग्ध. मुग्धाने टिंबटिंब पक्के ठरवले, नवीन वर्षाचा टिंबटिंब केला. उत्तर आहे मनाशी आणि संकल्प. उ. मुग्धाची टिंबटिंब कळी फुलायला लागली. याचं उत्तर आहे अबोल.
प्रश्न चौथा, खालील शब्दांना जोडून येणारे शब्द लिहा. उदाहरणार्थ गमती जमती. अ बारीक सारीक, आ जिकडे तिकडे, ई काटे कुटे, ई दगड गोटे, उ चढ उतार, उ पाला पाचोळा. प्रश्न पाचवा, खालील शब्दांच्या सुरुवातीला कंसात दिलेले योग्य अक्षर शब्द लावून नवीन शब्द तयार करा. उदाहरणार्थ बोल अबोल. कंसातील शब्द आहेत सु, गैर आणि अ. अ संवाद, उत्तर येईल सुसंवाद. आ हजर, उत्तर येईल गैरहजर. ई न्याय, उत्तर येईल अन्याय. चला प्रश्न सहाव्याकडे वळूया. प्रश्न सहावा आहे, एका शब्दाला दोन वेगवेगळी अक्षरे लावले की दोन वेगवेगळे शब्द तयार होऊ शकतात. त्यांचा अर्थ एकमेकांच्या विरुद्ध असू शकतो. उदाहरणार्थ संवाद या शब्दापासून संवाद आणि विसंवाद असे विरुद्ध अर्थाचे शब्द बनू शकतात. आता खालील शब्दांना वेगवेगळी अक्षरे लावून विरुद्ध अर्थाचे शब्द बनवा. त्यासाठी सु, अ, कु ही अक्षरे वापरा. अ स्पष्ट, उत्तर आहे अस्पष्ट, सुस्पष्ट. आ प्रसिद्ध, उत्तर आहे सुप्रसिद्ध, कुप्रसिद्ध. ई योग्य, उत्तर आहे अयोग्य, सुयोग्य. त्यानंतर प्रश्न सातवा, खालील जोडाक्षरांसारखे शब्द लिहा. अ पक्के, धक्के, बुक्के, शिक्के, टक्के. आ संपत्ती, विपत्ती, आपत्ती, हत्ती, वृत्ती, बत्ती. प्रश्न आठवा, खालील शब्द पहा आणि तसेच लिहा. मुग्धा, बक्षीस, आमंत्रण, खुर्ची, गोष्टी, प्रसंग, परिवर्तन, शब्दसंपत्ती, नित्यक्रम, निश्चय, संकल्प, प्रोत्साहन, कौतुक, वर्णन, मैत्रिणी, मनाविरुद्ध, कल्पना, प्रसिद्ध. चला तर मग आपला स्वाध्याय आता लिहून झालेला आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.